सुट्टी मेकर पट्टी पाहिली जाते वरती स्क्रीन वरती. पायावर लक्ष द्या. मग पाय सुट्टी मेकरचा असो किंवा बैलाचा असो. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 28 सुटला. 28 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणलाय. कोण होतो 28 मध्ये? सेमी साडी पात्र हटी आणि तटीची लढत पाहायला मिळते दोन गाड्यामध्ये. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
सुजलचं निर्वाद वर्चस्व आहे. मागून येणाऱ्या गाड्या आणि बैल चालक हितचिंतक आपण बाहेर नाही आहो.
वळवा चला 29 वळवा. गाडी क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न विकी शेठ वेगळे घोटावडे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
चला 28 चे बैलगाडी मालक.